नमस्कार, राजकुमार शरणप्पा स्वामी. माझा मुलगा महादेव राजकुमार स्वामी हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज कॉलेजमध्ये DCAसाठी तो ॲडमिशन घेतलेला होता आणि त्याची लहानपणापासूनची एक जिद्द होती की मला आर्मी, एअरफोर्स वगैरे या ठिकाणी जाऊन देशाची सेवा करावी अशी त्याची जिद्द होती. तर त्या जिद्दीच्या याच्यासाठी तो स्वतः आपलं हे क्षेत्र निवडला आणि आम्ही त्याला या ठिकाणी सन 2020-19मध्ये त्याला 11वी इयत्तेमध्ये आपलं प्रवेश घेऊन तो 11वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झाला आणि त्यामध्ये DCA च्या सर्व शिक्षक वृंद आणि सर्व स्टाफचं खूप त्याला मार्गदर्शन मिळालं. त्यामुळेच तो आज रोजी तो NDAची परीक्षा रिटर्नमध्ये उत्तीर्ण होऊन भोपाळ येथे SSBच्या इंटरव्ह्यूसाठी तो सिलेक्ट झाला. त्याबद्दल मी DCAचे खूप खूप आभार मानतो आणि तो जो काही आहे आज तर तो DCA या कॉलेजच्या मार्गदर्शनामुळेच तिथंपर्यंत पोहोचलेला आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा DCAचं आपलं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. तसेच दोघांना या ठिकाणी बोलवून आपलं जिजामाता पुरस्कार हा देऊन जे सन्मानित केलं त्याबद्दल मी कॉलेजचे आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.